एकवीस कवड्या आणि थोडंसं केशर घ्या. हे सगळं पिवळ्या वस्त्रामध्ये बांधवा बांधा. ओम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः, ओम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा आणि ती पुरचुंडी पैशाच्या पेटीत किंवा कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवा. कोणत्याही महिन्याच्या पौर्णिमेला हे करा. त्या पौर्णिमेच्या दिवशी जर मंगळवार आणि शुक्रवार असेल तर सोन्याहून पिवळं. त्याचबरोबर घरामध्ये दररोज मोठ्या आवाजात श्री सुक्ताचं पठण करा. जर तुम्हाला श्री सुक्त येत नसेल तर मोबाईलवरती यूट्यूबच्या माध्यमातून थोड्या मोठ्या आवाजामध्ये लावा. अकरा गुरुवारी वेगवेगळ्या अकरा सुवासिनींना घरी बोलवा. त्यांना हळदी कुंकू लावा आणि काहीतरी गोडधोड पदार्थ त्यांना खायला द्या. त्यांना सौभाग्याच्या वस्तू अर्पण करा. उदाहरणार्थ खण, नारळ, साडी, बांगड्या, गजरा, हळदी कुंकू, काळी पोत वगैरे. आपल्या ऐपतीनुसार या वस्तू द्याव्यात असं शास्त्र सांगतं. हे करून पहा, तुम्हाला कधीच कशाला कमी पडणार नाही.